चेहरा ओळखीचा वाटू लागलाय. कुठं बरं पाहिलाय? कटिंग सलून मध्ये. हे कटिंग सलून मध्ये बाई काय सध्याची बहीण आहे का काय तू?
काय करावं बाया,
आगा गा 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 गा, सध्याच काही बरं वाईट झालं का काय? 3-4 दिवस झाले कुठं दिसलाच नाही. जाऊन दे ताई, आता कशाला रडती? अगं कुठल्या येणाऱ्या माणसाला जायचंच आहे. शेवटी कसं आहे ना, माणसाचं आयुष्य म्हणजे माणसाचं आयुष्य म्हणजे माणसाचं आयुष्य म्हणजे मडकं असतं ग, फुटायचंच कावा तरी.
काय म्हणू?
असून दे, असून दे.
सावड्या, अरे गेलेला बुवा आता काही परत यायचं नाही. मी सदा हाय.
सध्या
हे बघ बुवाने माझं असं काय करून ठेवलंय, अंग नुसतं जड जड झालंय.
सध्या
ग बसा, उगा नका हसू. तुमच्या बुवानं ह्याची केली बाई आणि स्वतः गेलाय पळून. आता ह्याचं काय करायचं ते सांगा तुम्हीच.
आता याच आपण काय आपण काय करणार याच? आता असं झाल्यावर काय करतात? आपल्याला कुठं अनुभव आहे, आपल्याला काय माहिती काय?
तुम्हीच कारणीभूत आहे याला.
मी कसा
धोतर नेसून गेला, लुगडं नेसून आला ह्यो.
मी
सावड्या, अरे गावात आता कोणी बी माझ्याकडून हाजामत करून घेईन असं झालंय र.
बया काय करावं आता?
कमून?
जो जो तो म्हणतोय बाईकडून कोण बाथरूम घेईल?
अरे एक वेळ बाईकडून तरी बाथरूम घेतेल रे, पण तुझं कस?
हा ना बया, नको रडू सदा, नको रडू सदा बाई, नको रडू.
अरे असून दे, असून दे सध्या, असून दे. हे बघ माझ्या लक्षात आलेलं आहे, आपण दोघही आता समस्येत सापडलोय रे.
काय
हम्म
आपण असं करू, आपण का नाही शोध मोहीम काढू.
कस असं?
हम्म.
तू असं कर.